बोईसर येथील आपल्या दुसऱ्या आरोग्य क्लिनिकसाठी उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले आदरणीय प्रभाकरजी राऊळ साहेब, आदरणीय संजयजी पाटील साहेब, उपस्थित सर्व बंधू भगिनी, सर्वांना माझा नमस्कार. म्हणजे तुम्हाला खोटे वाटेल प्रभाकर दादा किंवा पाटील साहेब, पण आम्ही शिकताना तुमच्याकडूनच या गोष्टी शिकत आलो. कारण मी तर लहानपणी शाळेत असल्यापासून प्रभाकर राऊळ साहेबांना बघत होतो. आपल्यालाही दोन हजार चार पाचला मी ठाण्यात गेल्यानंतर संजीव नाईक साहेब हे माझे मित्र झाले आणि त्यांच्या तोंडून आपल्याबाबत गोडवे काही एकमेव नाईक फॅमिली बरोबर लॉयल असलेले किंवा त्यांचे पाय कोणी कापू नाही शकले, कारण ते दूर राहून चांगलं काम करणारी व्यक्ती म्हणून आपल्याकडे आम्ही बघत होतो. आणि प्रत्यक्षात जेव्हा आपल्या जवळ आलो तेव्हा आपलं कामही आम्ही बघितलं तर आपण जिथे उभे राहाल तिथे माणसं जोडता येतील. सर्वच माहिती आमचा चुलत भाऊ देत होता किंवा नाईक साहेबांकडनं माहिती मिळत होती. म्हणजे आम्ही एकाच झाडाच्या पारंब्या आहेत. म्हणजे कधीतरी गणेश नाईक साहेबांचे कार्यकर्ते प्रभाकरजी राऊळ पण असतील, साहेब पण आहेत आणि मी होतो का मला मी तर म्हणायचो संजीव नाईक साहेबांना का राजाचा मुलगा तुम्ही, तुमच्याकडून आम्ही जमिनीवर चालायला शिकलेलो आहे. कारण आगरी समाजात असून सुद्धा अगदी जमिनीवर डाऊन टू अर्थ राहून लोकांची सेवा करणे ही त्यांच्याकडून आम्ही शिकलेलो आहे. मी नक्कीच अगदी तुम्हाला दोघांनाही शब्द देतो का हे क्लिनिक आहे, इथे मगाशीच मगाशाच मागच्या कार्यक्रमाच्या वेळेस सांगितलं का आपण दोघेजण जर नरेशच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिले, आपण जातीपाती धर्मापलीकडे पक्षापलीकडे आपल्या जिल्ह्याचा विकास हाच एक गोष्ट दृष्टिकोन जर आपण समोर ठेवला तर या शहरामध्ये आपण पाचशे बेडचं रुग्णालय उभं करू का जेणेकरून जिल्ह्यातील कुठल्याच बांधवाला कुठल्याच भगिनीला कुठेही कुठल्याच उपचारासाठी बाहेर जाता येणार नाही. आपल्या मड्यावर बाजूला बाबा अणुशक्ती केंद्र आणून बसवलेले आहे. एवढी मोठी इंडस्ट्री आहे की ज्या सर्वांच्या प्रदूषणाने कॅन्सरमध्ये मला वाटतं महाराष्ट्रामध्ये पहिल्या पाच मध्ये आपल्या बोईसर शहराचं नाव आहे. परंतु आपल्या इलाजासाठी कोण आहे का? मी अगदीच तुम्हाला सांगतोय जाहीरपणे की मी एकदा विराज कंपनीमध्ये मामांजी जवळ बसलो होतो. मामांजी मोठमोठ्या गप्पा मारत होते, पाच हजार लोकांना मी जेवायला देतो, असं करतो तसं करतो. मी सर्व गोष्टी ऐकल्यानंतर त्यांना एवढंच सांगितलं, मामाजी आम्ही दोनच हजार लोकांना जेवायला देतो, दररोज देतोय, परंतु आम्ही त्यांच्याकडून कुठली अपेक्षा नाही ठेवत. तुम्ही ज्यांना जेवायला देता त्याच्या जीवावर तुम्ही हेलिकॉप्टरमध्ये फिरताय. हा फरक आहे त्यांच्या आणि आपल्यामध्ये. आज एवढ्या मोठ्या इंडस्ट्रीमध्ये आता प्रभाकर दादा किंवा संजय पाटील साहेब यांचे फोटो गेले, पण तुम्ही वाईट करणारे लोक बोईसरमध्ये खूप आहेत. स्वतःच्या लाभासाठी चांगल्या माणसांचे पाय कसे काटायचे हा त्यांचा व्यवसाय आहे. मी सहा महिन्यापूर्वी त्यांना विनंती केली होती की दादानो तुम्ही तुमच्या कोणाचा वाईट करण्यापेक्षा इंडस्ट्रीमधून भंगारपासून सगळ्या गोष्टी तुम्ही करताय, वरून प्रेशर आणून नको ते प्लॉट घेताय, नको त्या गोष्टी करताय, केमिकल पासून करताय, तर कधीतरी तुम्ही ज्या पक्षाच्या मार्फत तुम्हाला हे लाभ भेटतो त्या पक्षाच्या नावाने एखादं हॉस्पिटल तरी उभं करा. त्यांनी नाही केलं म्हणून पाटील साहेब राहुल साहेब आपल्याला आज हे करावं लागलं. आणि अगदी बोईसरला एक चांगली सीबीएसई शाळाही आपल्याला करायची, मी जागा घेतलेली आहे त्या बाजूला, तर अगदी उद्घाटनाला आपल्याला भूमिपूजनाला आपल्या दोन नेत्यांना मी बोलवणार की किमान हजार विद्यार्थी एका वर्गामध्ये असतील सीबीएसईच्या. अशा प्रकारची शाळा उभी करून जिथे गरिबांच्या मुलांना नाममात्र दरामध्ये फक्त शिक्षकाच्या फीमध्ये शिक्षण देण्याचं काम तुम्ही आम्ही करू. लायब्ररी तर आपण इथे सुरू केलेल्या आणखी स्पर्धा परीक्षेचे क्लासेस म्हणा, आता येताना एक बोर्ड बघितला युपीएससी झालेला एका मुलाचा यादव म्हणून बोर्ड बघितला सरावली नाक्यावरती, खूप बरं वाटलं की जेव्हा आपली मुलं प्रशासनामध्ये वरिष्ठ लेवलला जातील, कोणी प्रदूषण विभागाचा अधिकारी होईल, एम डी होईल, त्यावेळेस आपल्याला ना नको तेवढे प्रदूषणाला बळी देता येणार नाही. आपलं कोणी कामगार विभागाचा आयुक्त होईल तेव्हा कामगारांचे हक्क आपल्याला मिळवून देता येईल, कोणाच्या दडपशाहीने चालणार नाही. कोणी पोलीस विभागाचा एस पी I जी होईल तेव्हा कुठलाही इंडस्ट्रीवाला खोट्या केसेस तुमच्या आमच्यावर करणार नाही, विनाकारण कामगारांना पिडणार नाही. अशा प्रकारची व्यवस्था तुम्ही आम्ही नक्कीच चांगले लोक तुमच्यासारखे बरोबर राहिले तर या जिल्ह्याला कुपोषणाचा जिल्हा, इंडस्ट्रीमधील प्रदूषणाचा जिल्हा, किंवा या इंडस्ट्रीमधून मलाई खाणारे बाहेरच्या जिल्ह्यातले असतात, हा बंद करून इथं प्रदूषण दूर आम्ही खातोय त्याचा लाभ पण आम्हाला मिळाला पाहिजे. अशा प्रकारची व्यवस्था आपण सर्वजण निर्माण करूया. या क्लिनिकमधून आलेला प्रत्येक रुग्ण हा आपल्या घरचा रुग्ण असून समजून अगदी कॅन्सरपर्यंतचे, पोटातल्या बाळापासून कॅन्सरपर्यंतचे जे जे इलाज असतील ते शंभर टक्के मोफत केले जातील, त्याचं मेडिसिन मोफत केलं जाईल. आणि आपल्यासारखी माणसं सोबत राहिले, नरेशला आशीर्वाद आपण दिला तर नक्कीच लवकरात लवकर आपण सीबीएसई शाळा तर करायची, एक चांगलं रुग्णालय या बोईसरला देऊ. कारण सरकारला जागा इथे मिळत नाही, परंतु आपण जागा उपलब्ध करून देऊ किंवा जागा उपलब्ध तुम्ही आम्ही ठरवलं तर नक्कीच देऊ. आणि एक चांगलं रुग्णालय या बोईसर परिसरामध्ये करू की जिथे पालघर जिल्ह्यातील प्रत्येक बांधवाची, भगिनीची आरोग्याची सुविधा कायमची संपून जाईल, एवढं मी आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. परत परत एकदा आदरणीय संजय पाटील साहेब आणि प्रभाकर राऊळ साहेब यांचे आभार मानतो. आपण या कार्यक्रमाला छोटेखानी आलात, आपला वेळ दिलात. मी एकदा विनंती करतो दोघेही एकदा धडपोलीला या. तर ज्या गावामध्ये दोनशे लोक वसतील त्या गावामध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील किमान दोन हजार विद्यार्थी, ज्याला आई वडील नसलेला पोरगाही तिथनं I P S झालेला आहे, आजही परभणीचा पोरगा एक आई वडील नसलेला तिथे शिकतोय, शिक्षण घेतोय. सोलापूरपासून, भंडाऱ्यापासून, गडचिरोलीपासून विद्यार्थी गुन्ह्यागोविंदाने शिक्षण घेतात. म्हणजे आपल्याकडे आलेले विद्यार्थी आपण पाठवाल. आपण नववीपासून जे डबल ई नीट चालू केलंय, स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन चालू केलंय, सी ए आणि न्यायव्यवस्थेत केलंय. जे जे हुशार विद्यार्थी आपल्या समोर दिसतील, आपलीही शाळा आहे, त्या विद्यार्थ्यांना पाठवा. त्यांनी पाहिलेले स्वप्न, तुम्ही पाहिलेले स्वप्न पूर्ण करणार जिजाऊ पूर्ण करेल हा शब्द आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.